तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ यामधील सवलत मूल्य प्रतिपूर्ती यासाठी निधी हा उपलब्ध झालेला आहे आणि तो वितरित करण्याबाबत GR आलेला आहे. तर या GRमधून आपण माहिती पाहणार आहोत की यासाठी किती निधी हा उपलब्ध झालेला आहे व कशा प्रकारची इतरही माहिती या GRमध्ये देण्यात आलेली आहे, ही माहिती आपण पाहणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला मग आता आपण पाहूया याविषयीची माहिती. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR आणि या GRचा विषय तुम्ही इथे पाहू शकता. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळास माहे मे 2025चे सवलत मूल्याच्या प्रतिपूर्तीपोटी रुपये 404 कोटी 26 लक्ष इतका निधी वितरित करण्याबाबत आणि हा GR 7 जुलै 2025 रोजी आलेला आहे. तर या वितरणाविषयीची कशा प्रकारची प्रोसेस, कशा प्रकारची माहिती येथे देण्यात आलेली आहे ती आता आपण शासन निर्णयाद्वारे पाहूयात. तर शासन निर्णयामध्ये महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळास माहे मे हे जे अनुदान दे सॉरी हे जी ही जी निधी देण्यात येत आहे तो निधी मे 2025चा असणार आहे. त्यामधील सवलत मूल्याच्या प्रतिपूर्तेपोटी 404 कोटी 26 लक्ष इतका निधी हा रोखीने प्रदान करण्यास शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारची मान्यता या शासन निर्णयान्वये देण्यात येत आहे. तर महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यामधील माहे मे या महिन्यासाठी सवलत मूल्याच्या प्रतिपूर्ततेसाठी हा निधी पुरवण्यात येत आहे आणि या शासन निर्णयान्वये या निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारची माहिती या शासन निर्णयान्वये आपण आत्ताच पाहिलेली आहे.